S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहर तीन दिवस संपूर्ण लॉकडाऊन केल्यानंतर गुरुवार दिनांक तेवीस एप्रिल पासून लॉकडाऊन काळात नक्की काय सुरू काय बंद याबाबत सिन्नरकरांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाल्याने प्रशासनाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे यांनी सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या माध्यमातून सिन्नरकरांची शंका दूर केली आहे.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की कोरोना विषाणूचा जो प्रादुर्भाव आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्याला सर्वांना काळजी घेण्याबाबत, घरातच राहण्याबाबत आणि विनाकारण घराबाहेर न पडण्याबाबत आम्ही वारंवार आवाहन केलेलं आहे आणि अशा विनाकारण घराबाहेर पडणाऱ्या लोकांविरुद्ध प्रशासनामार्फत कार्यवाही सुरू आहे. आता पुढचा एक जो संभ्रम आहे की वीस तारखेपूर्वीचा लॉकडाऊन आणि वीस तारखेनंतरचा लॉकडाऊन, तर याच्यामध्ये बऱ्याच लोकांना संभ्रम आहे की कोणते दुकानं सुरू करायचे आणि कोणते बंद करायचे. तर मी या निमित्ताने सांगू इच्छितो की फरसाण असतील, स्वीट मार्ट असतील, स्टेशनरी दुकानं असतील, कपड्याची दुकानं असतील, भांड्याची दुकानं असतील, तर यांना कोणतीही सूट मिळालेली नाही आहे. फक्त शेतीशी निगडीत जे काही उत्पादनं आहेत, दुकानं आहेत, ते सुरू करण्यासाठी मुभा दिलेली आहे. त्यानंतर जे उद्योग आहेत, तर उद्योगासंबंधी ग्रामीण भागात जे उद्योग आहेत तर त्यांना याच्यामधून सूट दिलेली आहे आणि ती सूट काही अटी शर्तींच्या आधारावर आधारावर देण्यात आलेली आहे. तरी वीस तारखेनंतर लॉकडाऊन शिथिल झाला किंवा अटी शर्ती कमी झाले असं समजण्याचं कोणतंही कारण नाही. परत आम्ही आवाहन करतो की आपण घरातच राहा, विनाकारण घराच्या बाहेर पडू नये. धन्यवाद.